आज ओतूर पोलीस स्टेशनमध्ये वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष, सर्व आपले राजग्रुपचे अध्यक्ष सगळे मिळून या ठिकाणी गणपत डुंबरे यांच्यावरती संविधानाविरोधी जो काही त्यांनी अपशब्द काढला आहे त्याच्याबद्दल गुन्हा दाखल करण्यासाठी सगळेजण आलेले होत आणि त्याच्यावरती ओतूर पोलीस स्टेशनच्या पी आयंनी गुन्हा दाखल केलेला आहे. त्यांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. आणि दुसरी गोष्ट अशी म्हण अशी सांगतो की येत्या काळामध्ये अशी संविधान आपण देशा आपण भारत देशात राहतो, या भारत देशामध्ये संविधानाला सर्वात जास्त महत्त्व आहे आणि त्याच्याबद्दल जर कोण काय बोलत असेल तर त्यांच्यावरती कठोर कारवाई ही झालीच पाहिजे. आज ह्या माणसांनी मिळून जी कारवाई इथं गुन्हा दाखल केला आहे त्याच्यावर तर पण पी आय साहेबांना पण एक विनंती आहे, लवकरात लवकर त्याला अटक करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे.
Vighnar Times News V I P या व्हॉट्सॲप ग्रुपवर एकोणतीस ऑगस्ट रोजी डॉक्टर गणपत डुंबरे यांनी संविधानाविषयी अ, बेताल वक्तव्य केलं होतं आणि त्या संदर्भात आज या ठिकाणी आम्ही ओतूर पोलीस स्टेशनला रीतसर त्यांच्यावर दे देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यासाठी आलेलो आहोत. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता, त्यांच्यावरती कलम एकोणीसशे एकाहत्तरचे सेक्शन दोनप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. आणि या ठिकाणी या गुन्हा दाखल करण्यासाठी राजे ग्रुप असतील, वंचित बहुजन आघाडी असतील, आझाद अ, समाज पक्ष असतील, ऑल इंडिया पॅन्थर सेना असतील, क्रांती सूर्य अम, प्रतिष्ठान असेल, समाज समता संघ असतील इत्यादी संघटनांनी आणि पक्षांनी या ठिकाणी या अ, संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती आणि या ठिकाणी त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. आमची ओतूर पोलीस प्रशासनाला विनंती आहे की गुन्हा तर दाखल झाला आहे, परंतु या ठिकाणी त्या संबंधितांवर लवकरात लवकर कारवाई करावी अशी या ठिकाणी आमची विनंती आहे.
आज ओतूर पोलीस स्टेशनला जो गुन्हा दाखल झाला आहे या गोष्टीचा मला फार आनंद आहे की आज ज्यांनी संविधानाच्या बद्दल ह्या देशामध्ये चाललेल्या वातावरणाबद्दल नेहमी कायम चुकीचं वक्तव्य केलं त्यांच्या विरुद्ध या ठिकाणी ओतूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला आहे. माझ्या सर्व संविधानप्रेमींना एकच विनंती आहे की आपल्याकडे जर असं कोणी समाजकंटक असेल किंवा कोणी असं सगळ्या समाजामध्ये चुकीचं द्वेष निर्माण करत असेल तर अशा माणसावरती आपण गुन्हा दाखल करू. आम्हाला तुम्ही कधीही सांगा, आम्ही सगळ्यांसाठी सदैव संविधानप्रेमी म्हणून आम्ही सगळ्या ठिकाणी सदैव उपस्थित राहू.